सकाळचे सात वाजले होते. मुंबई अजूनही थोडीशी झोपेत होती आणि काही लोक धावपळीत होते. आणि अशाच धावपळीत राधाबाई आपली छोटीशी लाल चुटूक ताज्या सफरचंदाने भरलेली टोपली घेऊन बदलापूरच्या गर्दीच्या बाजारात जाऊन आपल्या नेहमीच्या जागेवर सफरचंद विकत बसल्या होत्या. आता राधाबाई ही कोण आहे, ती एवढ्या लवकर जाऊन का विकायला लागली, हे सगळं आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी आपण त्या कौटुंबिक पार्श्वभूमीची जरा तपासणी करूया. राधाबाईचे पती रघुनाथराव हे कॅन्सरने मृत्युमुखी पडले होते. त्यावेळेला राधाबाईची तिसरी मुलगी ही तिच्या पोटामध्ये होती आणि त्याच वेळेला पतीचा आधार निघून गेला. पोटी दोन मुली म्हणून त्यांनी मग फळ विक्रीचा व्यवसाय सुरू केला. पदरी तीन मुली म्हणून राधाबाई कधीही हताश झाल्या नाहीत. त्यांचा उत्साह आणि उमेद अशी होती. त्या काय म्हणायच्या माहीत आहे का? माझ्या हाडाची काडं करीन, परंतु माझ्या मुलींना शिक्षण देऊन त्यांच्या पायावर उभे करेन. त्यांनी माझ्यासारखी परिस्थितीपुढे हतबल होता कामा नये. त्यांनी परिस्थिती पुढे कधीही हार मानली नाही पाहिजे. त्यांनी तिन्ही मुलींना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले. त्यांना जेवढे शक्य होते तेवढे त्यांनी मुलींना देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा येणारा पैसा व खर्च यांचा ताळमेळ बसत नव्हता. पण मुलीही खूप जिद्दी, हुशार आणि अभ्यासवृत्तीच्या होत्या. प्रत्येक क्षणाचा योग्य वापर करत त्यांनी स्वतःचीही काही कामं केली आणि शिक्षण घेत राहिल्या. ज्या वेळेला राधाबाईंना काही माणसे म्हणायचे, राधाबाई तुमच्या तीन मुली काय करतात, त्यावेळेला तिचा ऊर अभिमानाने भरून यायचा व म्हणायची, माझ्या तिन्ही मुली म्हणजे हिऱ्यापेक्षा जास्त चमकतात.
My daughters have achieved so I am so proud of
माझी एक मुलगी देशाचं संरक्षण करत आहे, एक मुलगी देशातील गुप्तपणे शत्रू शोधत आहे आणि माझी तिसरी मुलगी ही गुन्हेगारीचा शोध लावत आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. अशा त्या माझ्या मुली नव्हे तर हिरे आहेत. आणि याच विचारात गुंग असताना सविताताई राधाबाईकडे सफरचंद खरेदी करण्यासाठी गेल्या. अहो राधाताई, कुठे गुंग झाला आहात? मला दोन किलो सफरचंद हवी होती. राधाताई हसल्या आणि म्हणाल्या, हो घ्या ना. आणि तेवढ्यात सविताताई त्यांना म्हणाल्या, राधाताई तुमच्या मुली काय करतात हो? अगं सविता, सर्वात मोठी प्रिया केंद्रीय गृह मंत्रालयात I A S officer आहे. देशाच्या सुरक्षेच्या मोठ्या मोहिमा हाताळत असते. मधली मुलगी नेहा इंटेलिजन्स ब्युरो I B मधील गुप्त अधिकारी आहे. देशभरातील गुप्त माहिती गोळा करत असते. आणि छोटी आपली रिद्धी ही आता आपल्या जिल्ह्याची सुपरिटेंडंट ऑफ पोलीस. राधाबाईंना मुलींवर प्रचंड अभिमान होता. जेव्हा विचारले जाईल, आई मुली काय करतात? मग ताई तुम्ही अजून सफरचंद का विकता? हे बघा, सविताताई श्रीमंत झाली म्हणून ज्याच्यावर आपला उदरनिर्वाह चालला त्या व्यवसायाला मी कसं विसरू? मला हिऱ्यासारख्या मुलींना मोठं करण्याची संधी मिळाली. मुली खूप पाठीमागे लागल्या आहेत. आई तू हा व्यवसाय सोड, परंतु हा व्यवसाय केल्याशिवाय मला करमतच नाही, असे म्हणून त्या दोघीही हसायला लागल्या. त्यानंतर सविताताईंनी सफरचंद घेतली आणि त्या निघून गेल्या. आणि रघुनाथ पाटील नावाचा एक पोलीस अधिकारी तेथे आला. त्यांनी एक सफरचंद उचलून खाल्ले. ते संपवून परत त्याने दुसरे सफरचंद उचलले. त्यावेळेला राधाताई म्हणाल्या, साहेब वजन करून देऊ का?
My daughters have achieved so much.
त्यावेळेला Raghunathrao हसत हसत राधाबाईंना म्हणाले, हो हो, पाच किलो दे ना.
I am so proud of them.
राधाबाईंनी पाच किलो सफरचंद वजन करून एका पिशवीमध्ये घालून साहेबांना दिली. साहेब ती पिशवी घेऊन निघाले. तेवढ्यातच राधाबाई म्हणाले, साहेब पैसे द्या हो, खूप मेहनतीने आणले आहेत. असे म्हणतात रघुनाथरावला खूप राग आला. रघुनाथराव हसत हसत राधाबाईंना म्हणाले, हो हो, पाच किलो दे. राधाबाईंनी पाच किलो सफरचंद वजन करून एका पिशवीमध्ये घालून साहेबांना दिली. साहेब ती पिशवी घेऊन निघाले. तेवढ्यातच राधाबाई म्हणाले, साहेब पैसे द्या हो, खूप मेहनतीने आणले आहेत. असे म्हणतात रघुनाथला खूप राग आला. ए म्हातारे, तू कुणाला पैसे मागत आहेस? मला? तुला इथे बसून तरी देईन का मी? राधाबाई म्हणाल्या, हे बघा साहेब, मी माझ्या मेहनतीचं आणि माझ्या मालाचे पैसे मागत आहे आणि यात मी कोणताही गुन्हा केलेला नाही. तू गुन्हा केला आहेस, तू मला पैसे मागतेस, असं म्हणत त्याने सफरचंदाने भरलेली टोपली उचलली आणि रस्त्यावर फेकली. त्यातील काही सफरचंद रस्त्यावर पडले, काही सफरचंद नाल्यामध्ये जाऊन पडले, काही सफरचंदावरून रस्त्यावरील गाड्या गेल्या. राधाबाईच्या डोळ्यामध्ये ओरंगणारे अश्रू. शांतपणे तरीही आपल्या हक्काचे पैसे त्यांनी मागितले आणि हे सगळं खूप लोक पाहत होते. त्यात राधाबाईचा शेजारी समीर देखील होता. पैसे मागितल्यानंतर इन्स्पेक्टर माघारी फिरला आणि राधाबाईच्या कानफटात ठेवून दिले. राधाबाई थरथरल्या. एवढे लोक पाहत होते.
पण कोणीही पुढे आले नाही. परंतु समीर घराच्या छतावरून मोबाईलमधून हे सगळं रेकॉर्ड करत होता. त्यानंतर इन्स्पेक्टर वळून पोलीस गाडीमधून निघून गेला. राधाबाई घरी गेल्या, देवासमोर बसल्या, खूप रडल्या. परंतु आपल्या मुलींना यातील काही कळू नये म्हणून त्या शांत बसल्या. पण समीरने रेकॉर्डिंग केलेले समीरला शांत बसू देत नव्हते. आता मी हे दीदीला पाठवतो आणि त्या इन्स्पेक्टरला दाखवतोच असं मनातल्या मनात म्हणत त्याने प्रियाला तो व्हिडिओ व्हॉट्सअपवर पाठवला आणि लिहिले, प्रियाताई, आज सकाळी तुझ्या आईसोबत काय झालं ते या व्हिडिओमध्ये पहा. दिल्लीतील गृहमंत्रालयामध्ये प्रिया फाईल तपासत असताना तिच्या मोबाईलवर हा व्हिडिओ आला. हा कसला व्हिडिओ आला आहे म्हणून प्रियाने तो पाहण्यासाठी सुरुवात केली. व्हिडिओ पाहत असतानाच त्या चेहऱ्यावर सुरुवातीला काळोखी, नंतर हळूहळू प्रचंड राग, अत्यंत रागाने ती थरथरायला लागली. डोळ्यातून पाणी आले आणि त्या क्षणी तिने नेहा आणि रिद्धीला हा व्हिडिओ व्हॉट्सअपवरती पाठवला. त्यावेळेला नेहा आपल्या गुप्त मीटिंगमध्ये बिझी होती, परंतु मेसेज रिंग झाल्यानंतर तिने सहज म्हणून मेसेज पाहिला आणि मीटिंग झाल्यानंतर व्हिडिओ पाहू असा विचार करून तिने बाजूला ठेवला. तेवढ्यात प्रियाचा तिला कॉल आला आणि म्हणाली, तू व्हिडिओ पाहिला नाहीस? हे बघ, मला प्रचंड राग येत आहे आणि आत्ताच्या आत्ता त्या इन्स्पेक्टरच्या मानगुटीला धरून भर बाजारात ज्या ठिकाणी माझ्या आईचा अपमान त्याने केला त्या ठिकाणी त्याची धिंड काढेल. ह्या म्हणाली, अगं असं काय झालं आहे? थांब जरा मी तो व्हिडिओ पाहते. आणि लगेच तिने आजची मीटिंग संपली म्हणून जाहीर केली. सर्वांना बाहेर घालवले आणि व्हिडिओ पाहिला. आता तिलाही प्रचंड राग आला होता. तिने रिद्धीला तो व्हिडिओ पाठवला आणि फोन केला. कॉन्फरन्सवरून रिद्धीसोबत प्रिया आणि नेहा दोघीही बोलत होते. रिद्धीनेही तो व्हिडिओ शांतपणे पाहिला. तिलाही आतून इतका राग आला होता, परंतु आपण ज्या ठिकाणी आहोत तिथे राग करून चालणार नाही. आपण ड्युटीवरती आहोत याचे भान ठेवून तिने तो राग आतल्या आत गिळला आणि त्या दोघींना म्हटले की आपण तिघी मिळून यावरती विचार करूया आणि तुला दिल्लीवरून इथे येण्याची गरज नाही, मी आहे ना. सुदैवाने आपल्याच जिल्ह्यामध्ये माझी बदली झालेली आहे. मी त्यांचा बदला घेईन नक्कीच, परंतु कायदेशीरपणे. आपण कोणतीही गोष्ट कायद्याविरुद्ध जाऊन करणार नाही हे लक्षात घ्या. त्यानंतर तिघीने प्लॅन चालू केला. नेहाने पोलीस इन्स्पेक्टरला ट्रॅक करायचं आणि प्रियाने दिल्लीतून कायदेशीर कारवाई किंवा राजकीय हस्तक्षेप झाला तर त्यांच्यावर कारवाई करायची आणि रिद्धीने पोलीस इन्स्पेक्टरला त्याच ठिकाणी मारायचं ज्या ठिकाणी तिच्या आईचा अपमान झाला होता. रिद्धीने सरकारी गाडी न घेता सिव्हिल कपड्यामध्येच आपल्या आईच्या घरी जायचे ठरवले, कारण तिने विचार केला होता, जर मी या कपड्यातूनच गेले तर माझे काम होणार नाही आणि ते पोलीस माझ्या पाया पडतील आणि तो मामला तिथल्या तिथे मिटवावा लागेल. म्हणून तिने सिव्हिल कपड्यामध्येच आपल्या आईच्या घरी जायचं ठरवलं. त्यानंतर तिने कपडे पॅक केले व ती आईच्या घरी साध्या रिक्षाने आली. दारातूनच आई मी आले असं म्हटलं. आई देवापुढे बसली होती. तिला हे शब्द कानावर पडताच ती धावतच दरवाजाकडे आली. दोघींचीही गळाभेट झाली आणि आईचा उत्साह मात्र ओसंडून वाहत होता. परंतु रिद्धी ज्या गोष्टी आईकडून विचारायची कल्पना करत होती ते मात्र तिच्या आईने विचारलेच नाही. शेवटी न राहून रिद्धीच म्हणाली, आई तू का करते आहेस असे? आम्हाला का सांगितलं नाहीस? सकाळी तुझ्यासोबत बाजारामध्ये काही घडले होते? आतापर्यंत आईने अडवलेले अश्रू मात्र रिद्धीच्या बोलण्याने बाहेर आले आणि ती म्हणाली, मुलींनो, तुम्हाला कशाला उगीच त्रास, म्हणूनच मी हे तुम्हाला सांगितलं नाही, कारण अशा गोष्टींना मला वारंवार सामोरं जावं लागतं. त्यावर रिद्धी म्हणाली, नाही, इथून पुढे हा न्याय होणार नाही. न्याय होईल, कष्टकऱ्यांना कष्टाची मेहनत मिळेल. तेव्हा तूच नाही आई, तर सगळ्या लोकांना या अरेरावीपासून मी सुटका करेल. मग तिने प्लॅन केला, जर मी एस पी म्हणून पोलीस स्टेशनमध्ये गेले तर त्याच्या हाताखालचे लोक त्याला वाचवतील, पण मी अंडर कव्हरच जाईल. सकाळी पॅन्ट शर्ट घालून ती एस डी एम निलेशला कॉल करते. मी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्यासाठी जात आहे, एका तासाने तुम्ही एस पी टीमसह पोलीस स्टेशनमध्ये या. निलेश म्हणाला, ठीक आहे मॅडम, आम्ही वेळेवर पोहोचतो, परंतु तुम्हीही तुमची काळजी घ्या. ठीक आहे म्हणून रिद्धी एका ॲटो रिक्षाने पोलीस स्टेशनच्या समोर जाते. रिक्षा पोलीस स्टेशनच्या बाहेर थांबते आणि रिद्धी पोलीस स्टेशनमध्ये जाते. त्यावेळी रघुनाथ पाटील आणि विक्रम दोघेही पाय टेबलावर टाकून चहा पीत निवांत गप्पा मारत बसले होते. पुढील भागासाठी आपण दुसरा पार्ट दुसरा पार्ट नक्की पहा. रिद्धीने त्यांची कशी दैना केली आणि त्यांनी देखील रिद्धीला कसं.